नमस्कार, माझ्या मिनी व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर बघू शकता छान सकाळी आणि आज आहे गुरुवारचा चौथा गुरुवार. तर तुम्हाला चौथ्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघू शकता आज बघता बघता चौथा गुरुवार आले आणि आजचं उद्यापन आहे, त्यामुळे मी आज मस्त घर आवरत आहे. आता मुलांना पण सुट्ट्या आहेत, त्यामुळे थोडंसं टाईम भेटतो. सकाळचं सगळे आवरावर केली, त्यानंतर मी सगळ्यांना पोहे केले, कारण मला आज वेळ होणार होता आज नैवेद्य बनवायला देवीसाठी. तर त्या आधी सगळ्यांना पोहे दिले, सकाळचा नाश्ता. तर म्हटलं आज सकाळीच पूजा मांडणार आहे देवीची. आता ह्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल व्हिडिओ बनवणार नाही, कारण ला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मांडणी कशी करायची हे ते सांगितलेलं आहे. त्यामुळे आज ह्यावेळेस मी पूजा डायरेक्ट दाखवणार आहे. तर तुम्हाला कुणाला अशी शेव आवडते तर इथे सगळ्यांना शेव दिली पोह्यावर, ते त्यांना खूप आवडते. तर आता शौर्य उठला आहे. आता ख्रिसमसच्या सुट्ट्या असल्यामुळे तर मुलांना उशिरा उठते, त्याच्यामुळे शाळा नसते, आता सुट्ट्या आहेत, त्यामुळे त्याचं आवरलं, त्याला छान कपडे घातले. त्यानंतर मग त्याचं पूजा करून झाली होती, फक्त आरती बाकी होती. त्याच्यामुळे मी आधी म्हटलं देवीसाठी नैवेद्य बनवा. तर म्हणलं पूर्ण म्हणजे पालकपुरी, वरण भात, चपाती, पापड आणि बटाट्याची भाजी अशा प्रकारे आजचा मेनू होता आणि खीर होती. तर हे सगळे महाप्रसाद आज देवीचा आहे. तर म्हणलं सकाळीच देवीला नैवेद्य दाखवा, कारण रात्री गडबड व्हायला नको, त्यामुळे मी सकाळीच आरती करून नैवेद्य दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता छान टम्म फुगलेल्या पुऱ्या झाल्या छान. आणि त्यानंतर शौर्यला थोडं नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर शौर्यला दिला, तो पण त्याला खूप आवडला. तर अशा प्रकारे मी आजची मांडणी केली आहे. प्रत्येक चारही गुरुवार म्हणजे सगळ्या वेगवेगळ्या स्वरूपात वेगवेगळ्या रूपामध्ये महालक्ष्मी खरंच खूप छान दिसत होती आजची पण महालक्ष्मी. आणि खरंच चारही गुरुवार खूप छान गेलेले आहेत आणि छान सेवा करायला भेटली, नित्यसेवा पण केली गुरुवारची आता. आणि तुमच्या छान छान कमेंट आलेले आहेत, तर खरंच खूप धन्यवाद तुमच्या असे छान कमेंट करत राहा. चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.